Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर karjat police ठाण्यात बैठक, मंडळांना महत्त्वाच्या सूचना. आगामी नवरात्र उत्सव 2025 अनुषंगाने karjat police ठाण्याच्या हद्दीतील सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्षांची बैठक पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली. ही बैठक दिनांक 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:45 ते 6:30 या वेळेत पार पडली. या बैठकीस 45 ते 50 मंडळ अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. बैठकीत पोलीस प्रशासनाने उत्सवाच्या सुरक्षिततेसाठी व सुव्यवस्थेसाठी मंडळांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये सर्व मंडळांनी आपले सरकार या ऑनलाईन पोर्टलवरून उत्सव साजरा करण्यासाठी परवानगी अर्ज करावा. वर्गणी गोळा करताना जबरदस्ती करू नये. देवीच्या मूर्ती व मंडपाच्या सुरक्षिततेसाठी मंडळाने 24 तास स्वयंसेवक उपलब्ध ठेवावे. मंडपातील देखावे, फलक, पताके यामुळे कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. तसेच कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. ध्वनी प्रदूषणाबाबत विशेष दक्षता घ्यावी. मंडप परिसरात पुरेसा प्रकाश असावा व रोषणाईसाठी MSCBची अधिकृत परवानगी घ्यावी. गरबा ठिकाणी स्वयंसेवक नेमून त्यांना ओळखपत्र द्यावे. गरबा खेळताना धातूच्या दांडियांचा वापर करू नये. स्थानिक नागरिकांचा सहभाग होऊ द्यावा. बाहेरील व्यक्तींना प्रवेश देऊ नये. दारू अथवा नशा करून आलेल्या व्यक्तींची तात्काळ पोलीस ठाण्यात माहिती द्यावी. गरबा दांडिया ठिकाणी शक्य असल्यास CCTV कॅमेरे बसवावेत. गर्दी होणाऱ्या ठिकाणी पर्यायी मार्ग आखावा व वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहनतळाची सुविधा करावी. आक्षेपार्ह देखावे, पोस्टर, फलक किंवा गाणी न लावण्याची दक्षता घ्यावी. तरुण महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लक्षात घेऊन छेडछाड होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. या बैठकीदरम्यान पोलीस प्रशासनाने मंडळ अध्यक्षांना उत्सव शांततेत व सुरक्षिततेत पार पडावा यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.